हे इसकॉन टेम्पल आशियातील सर्वात मोठं दुसरं मंदिर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं सर्वात मोठं पहिलं मंदिर आहे. हे मंदिर पूर्ण 9 एकरमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि 170 करोड रुपये असा खर्च आलेला आहे आणि हे बांधण्यासाठी एकूण 12 वर्षे लागलेले आहे. ह्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त मी माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता आम्ही पोहोचलोय जस्ट मंदिराच्या आतमध्ये आणि गर्दी बघू शकता.
खूप छान आहे, मस्त आहे आणि आतमध्ये गेल्यावर एकदम भारीच वाटतं.
इकडे बघू शकता बुक स्टॉल आहेत. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संध्या चंद्रमणी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून आपल्याला माहिती झालं असेल, आज आम्ही निघालो आहोत नवी मुंबई खारघर येथे इस्कॉन टेम्पलला भेट द्यायला. या इस्कॉन टेम्पलचे लोकार्पण आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 15 जानेवारी 2025ला करण्यात आले. हे इस्कॉन टेम्पल आशियातील सर्वात मोठं दुसरं मंदिर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं सर्वात मोठं पहिलं मंदिर आहे. मंदिर पूर्ण 9 एकरमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि 170 करोड रुपये असा खर्च आलेला आहे आणि हे बांधण्यासाठी एकूण 12 वर्षे लागलेले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त मी माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे मंदिर कसं आहे, आतून कसं बांधलेलं आहे, हे पुन्हा मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तिथं काय काय सोय आहेत, सुविधा उपलब्ध आहेत, हे दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सांगायला विसरलो, कारण की आम्ही जाणार आहोत दोघेच, मी आणि तृप्ती. परी आणि ऋण्वीला नेणार ना आहोत, कारण की आम्ही जाणार आहोत आमच्या स्कूटरने, ज्युपिटरने. मुंबई सेंट्रल ते खारघर आमचा असा प्रवास असणार आहे. त्या कारणाने आम्ही त्या दोघींना नेणार नाही आहोत. तर वाजले आहेत 4:15 वाजून गेलेले आहेत. तर जास्त उशीर न करता आपण लवकर लवकर निघूया.
A few moments later.
आता पोचलो आम्ही माटुंगा सर्कल महेश्वरी उद्यान येथे. कारण की आम्हाला परेलला आम्ही थांबलो ना, तर परेलचा पेट्रोल पंप बंद होता. जसं लालबागचा ब्रिज उतरतो ना, तर लेफ्ट साईडचा पेट्रोल पंप बंद होता. म्हणून आम्ही आता माटुंग्याला पेट्रोल भरलेलं आहे आणि आता आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो.
आता आम्ही पोहोचलोय जस्ट मंदिराच्या आतमध्ये आणि गर्दी बघू शकता. मंदिरात एंट्री केल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला चप्पल स्टँड वगैरे, आपण तिथे चप्पल काढू शकतो. इकडे बघू शकता, चप्पल शूज वगैरे इथे ठेवू शकतो. आणि कुपन घ्या, कारण की कुपन हरवलात ना तर त्याचे 100 रुपये चार्जेस आहे. हे बघा, इकडे आहे आणि इकडे सुद्धा आहे. जसं जसं आम्ही मंदिराच्या जवळ जातोय ना, तर तसं एकदम एक नंबर फील येतोय, खूप छान वाटतंय. समोर बघू शकता, पहिल्यांदा इथून एंट्री द्यायची आहे, आता ही एंट्री बंद केलेली आहे. आता पूर्ण फिरून आपल्याला आतमध्ये एंट्री देणार आहे. दर्शन करून आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. तिथून लेफ्ट साईडनी असं फिरून दर्शन घेऊन इथून बाहेर आलेलो आहे. फोटोज आणि व्हिडिओज, मला वाटतं लाईन आणि माणसं गर्दी जास्त वाढली म्हणून त्यांनी फोटोज आणि व्हिडिओज काढायला मनाई केलेली आहे, बंद केलेलं आहे, म्हणून मी आतमध्ये शूट केलेलं नाही आहे. आता जस्ट आम्ही बाहेर आलो, त्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेरून तुम्ही फोटोज आणि व्हिडिओ करू शकता. तुम्हाला गर्दी दाखवतो किती आहे ती, बघा. म्हणजे बघा, पूर्ण असं गर्दी आणि लाईन आहे आणि आज शनिवार आहे.
आता आलो आम्ही श्री श्री राधा मदन मोहनजी प्रसादमचे येथे. थोडंसं स्नॅक्स वगैरे खाणार आम्ही आणि लाईन लागलेली आहे, बघू शकता. वडापाव घेऊन आले तृप्ती. हे बघा, वडापाव आम्ही घेतलेला आहे आणि गरम गरम चहा.
समोर बघू शकता टेम्पल. टेम्पलच्या उजव्या साईडला, उजव्या हातालाच 3 नंबर गेट आहे. त्या 3 नंबर गेटच्याच बाजूला जेंट्स आणि लेडीज वॉशरूम अवेलेबल आहे. इकडे बघू शकता इस्कॉन म्युझियम काम चालू आहे अजून. ISKCON Museum, Hinduja Glory of Maharashtra by Hinduja Foundation. आणि इकडे बघा, समोर बघू शकता तुम्ही, श्री श्री राधा मदन मोहनजी प्रसादम समोर आहे. इकडे भक्ती वेदांता आयुर्वेदिक हिलिंग सेंटर आहे, बघू शकता.
कसं वाटलं तृप्ती मंदिर, इस्कॉन टेम्पल?
खूप छान आहे, मस्त आहे आणि आतमध्ये गेल्यावर एकदम भारीच वाटतं, वेगळंच वाटतं.
एकदम हा, एकदम शांत वाटत होतं आतमध्ये. जसं आम्ही एंटर झालो ना, खूप शांत वाटत होतं. जसं आम्ही स्कूटर आमची पार्किंग केली, गेटच्या समोर स्कूटर पार्किंग केली ना, आम्ही गर्दी बघितली, समोर आमचं लक्ष गेलं मंदिराच्या. एवढी गर्दी वाटत होती ना, आम्ही विचार केला की पुन्हा गाडीवर बसून रिटर्न घरी जायचा विचार होता. मग तृप्ती बोलली, नाही, आपण जाऊ. नंतर मग जसं आम्ही आतमध्ये आलो, गर्दी आहे ना, मग त्यात लांबून अशी दिसत होती, पण मॅनेजमेंट त्यांची एवढी खूप छान होती ना, म्हणजे असं दिसत होतं, पण ती लाईन आहे ना प्रॉपर, म्हणजे पुढे थांबवत नव्हते. प्रॉपर जसे दर्शन घेतले ना तसं पुन्हा बाहेर येत होते आणि कुणाला फोटो आणि व्हिडिओ पूर्ण काढून देत नव्हते. पहिला व्हिडिओ फोटो काढायला आला होतं, पण आता त्यांनी वाटतं ह्या लाईन आणि गर्दीमुळे त्यांनी वाटतं कदाचित बंद केलं असणार.
कदाचित
पण ते खूप छान केलं बंद केलं म्हणून, कारण की लाईन मस्त सोडत होते. तसं आम्ही मला वाटतं ना 5 ते 10 मिनिटात आम्ही दर्शन करून आम्ही खाली आलो असणार.
5-10 मिनिटांमध्ये झालं आमचं बाहेर पण आलो. हा,
खूप छान होतं. आणि आम्ही वडापाव खाल्ला तिकडे. वडापावची टेस्ट जी होती ना खूप छान होती.
वेगळा पावच होता ना तो
आणि पाव आहे ना वेगळा होता पाव. आपला जो नॉर्मल आपण पाव खातो त्यापेक्षा वेगळा होता पाव, खूप छान. आणि चहा तर मला वाटतं हर्बल टी होती, ती पण वेगळीच टेस्ट होती त्याची.
हर्बल.
खूप छान, खूप छान. नक्की विजिट करा.
इकडे बघू शकता बुक स्टॉल आहेत.
ఎక్కడికి పోతావు? బాయ్ మన తినబెడదాం దానికి.
ही लाईन बघू शकता. इथून सुरुवात आहे. इथून सुरुवात अशी झिगझॅग झिगझॅग करून आतमध्ये गेलेली आहे प्रसादासाठी. फायनली प्रसादाच्या इथं आम्ही जस्ट आता पोचलो आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवली मी लाईन. हे बघा, खूप खूप लाईन अजून. 8ला 7 मिनटं आहेत आणि गर्दी बघू शकता. एक कुपन दिलेलं आम्हाला 277 आणि हे हरवायचं नाही, कारण की हरवलात तर 100 रुपये फाईन आहे. फायनली तर आम्ही मंदिराच्या बाहेर चाललो आहे. खूप छान वाटलं, मस्त. समोर बघू शकता आमची ज्युपिटर पार्किंग केलेली आहे आणि ज्युपिटरने आम्ही मुंबई सेंट्रलवरून आलो. मस्त आहे ना, एन्जॉय करत करत. आणि समोर बघू शकता इस्कॉन टेम्पलचा मेन एंट्रन्स आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही खारघरवरून बाय ऑटो शेअरिंगने 20 रुपयामध्ये तुम्ही येऊ शकता आणि बाय बसने तुम्ही 45 किंवा 54 या नंबरने तुम्ही इस्कॉन टेम्पलला येऊ शकता. 8:15 वाजले आणि आम्ही आता निघालो आहे मुंबई सेंट्रलला आमच्या घरी जायला.
A few moments later.
9:45 वाजले आणि आम्ही आता जस्ट घरी पोचलो आहे. मला वाटतं काहीतरी आम्ही 8:15 वाजता तिथून निघालो. नंतर आम्हाला पेट्रोल भरायचं होतं, मग पेट्रोल शोधण्यासाठी मग आम्ही ब्रिज खालून गाडी काढली, मग आम्हाला ट्रॅफिकवर भेटली. मग ब्रिज खाली आम्ही पेट्रोल भरल्यानंतर पूर्ण आम्ही निघालो. तर थोडंसं आम्हाला तिथे उशीर झाला आणि आम्ही आता जस्ट घरी पोचलो. खूप छान टेम्पल आहे, खूप छान आहे. मला वाटतं काहीतरी आम्ही 4:15 4:30 वाजता इथून घरातून निघालो, पोचलो वगैरे. मस्त गर्दी होती पण छान वाटलं, मस्त वाटलं. नक्की व्हिजिट करा. मग आम्ही आमच्या स्कूटरने गेलेलो, ज्युपिटरने इथून खारघरला. तुम्ही तुमच्या स्कूटरने, बाईकने किंवा कारने तुम्ही तिथे खारघरला पोचू शकता किंवा ट्रेनने तुम्ही गेला तर तुम्हाला खारघर स्टेशन जवळचं स्टेशन खारघर आहे, तिथं तुम्हाला उतरून बाय शेअरिंग 20 रुपये शेअरिंग आहे, तिथं तुम्ही पोचू शकता. आणि बस आहे, स्टेशनवरून बस आहे, 45 नंबर आणि 54 नंबर बस आहे, त्या बसने तुम्ही तिथे इस्कॉन टेम्पल खारघर येथे पोचू शकता. खूप छान आहे, नक्की व्हिजिट करा. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नसेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय.